नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S O दोन हजार बारा. नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या उद्दिष्टाला अग्रक्रम देण्यात आला होता? एक, समाजवादी समाजरचना. दोन, आत्मनिर्भरता. तीन, समताधिष्ठित न्यायासह विकास. चार, प्रादेशिक समतोल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन, समताधिष्ठित न्यायासह विकास. पुढील P Y Q S O दोन हजार बारा. कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात विकास प्रकल्पाची साधनसामग्री संरक्षण क्षेत्राकडे वळविणे भाग पडले? एक, पहिली पंचवार्षिक योजना. दोन, दुसरी पंचवार्षिक योजना. तीन, तिसरी पंचवार्षिक योजना. चार, पाचवी पंचवार्षिक योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन, तिसरी पंचवार्षिक योजना. पुढील P Y Q S O दोन हजार अकरा. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी रिकामी जागा या काळात करण्यात आली. एक, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंचावन्न. दोन, एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट. तीन, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. चार, एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन, एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट. पुढील P Y Q S O दोन हजार अकरा. चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? एक, एकोणीसशे चौऱ्याहत्तर. दोन, एकोणीसशे सहासष्ट. तीन, एकोणीसशे एकोणसत्तर. चार, एकोणीसशे सत्तर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन, एकोणीसशे एकोणसत्तर. पुढील P Y Q S O दोन हजार अकरा. राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? एक, राज्यपाल. दोन, मुख्यमंत्री. तीन, अर्थमंत्री. चार, योजनामंत्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन, मुख्यमंत्री. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.